नमस्ते. आज माझ्या मनातलं एक असं, म्हणजे माझ्या मनात फार पूर्वीपासून हे आहे आणि मी अनेकदा लिहिलेलं आहे त्याच्यावर, पण म्हणजे बोललो फार थोडं असेल किंवा मित्रांमध्ये बोललो असेल तर आज तुमच्याशी बोलतो. एक मुद्दा असा आहे की आपल्याला काही गोष्टींचा फार अभिमान वाटतो आणि त्या अभिमानातनं आपण वाटेल ते करतो. आज आपण देश म्हणून एक अत्यंत वाईट स्थितीला आलो ते केवळ त्या अभिमानातनं. तो अभिमान कसला? तर आपली जात, आपला धर्म आणि आपली नस्ल याचा अभिमान. मला लहानपणापासून म्हणजे आमच्या घरात असं काही वातावरण नव्हतं की कोणत्या प्रकारच्या जातीचा अभिमान बाळगावा, की ब्राह्मण आहात तर ब्राह्मणत्वाचा अभिमान बाळगा, हिंदू आहात तर हिंदू. माझ्या आईवडिलांमध्ये हे काही नव्हतं. माझे वडील हे शेतकरी होते आणि ते छत्तीसाव्या वर्षी शहरात आले आणि त्यांनी स्वतःचं कर्तृत्व करून त्यांनी स्वतःचं उभं केलं, जे काय उभं करता येईल ते. आणि म्हणजे छोटंसं केलं, म्हणजे असं काही असाधारण आमच्यासाठी केलं नाही पुंजी. ते आता वृद्ध आहेत, आई लवकर गेली, आई हाऊसवाईफ होती. पण आमच्या आईवडिलांना कोणत्याही प्रकारच्या धार्मिक, म्हणजे मी सर्व वेद, सर्व उपनिषद, संस्कृत, इंग्रजी, हिंदी, मराठी सगळ्या भाषा ज्ञान त्यातलं, पाली, अर्ध, हे सगळं नंतर स्वतः ॲक्वायर केलेली गोष्ट आहे, जे लोकांना माहिती आहे किंवा माहीत नसेल तर आत्ता मी सांगतो. म्हणजे दहा उपनिषद जे आहेत, ईश, केन, कठ, प्रश्न, मुंड, मांडुक्य, ऐतरेय, तैतरीय, छांदोग्य, बृहद अरण्यक, हे सगळं मी नंतर वाचलं. आम्ही ब्राह्मण आहोत म्हणून मला बाबांनी वाचायला काही दिलेलं नाही किंवा काही मला सांगितलंच नाही, मी मुंज करून नाही गेली, काहीच नाही म्हणजे. त्यामुळे मला त्याचा अभिमान नाही वाटला. बरं, आपण हिंदू आहोत म्हणजे काही विशेष केलेलं आहे कर्तृत्व असंही मला काही वाटलं नाही, कारण लहानपणापासून वेगवेगळ्या कारणांनी आपले अपमान होतच असतात, ह्युमिलिएशन होतच असतं. मी काही वर्गात हुशार असेन पण पहिला वगैरे आलो नाही. मला नॅशनल अवॉर्ड आणि काही मग रापा अवॉर्ड आणि मग ढिमका अवॉर्ड आणि फला अवॉर्ड आणि मग ह्याच्यावर निवड, मग ती फेलोशिप, हे सगळं खूप नंतर मिळालं, म्हणजे पंचवीस वर्षानंतर माझ्या वयाच्या मिळालं. त्या काळात मी जो घडत होतो ना तेव्हा मला माझा धर्म आणि जात वा विचार करायला पण वेळ नव्हता आणि देशामध्ये असं वातावरण पण नव्हतं की असं काय. आणि अशा लोकांच्या मी ज्या संपर्कात आलो त्यांना मला मला त्यांची दया आली की आपल्याकडे काहीच नाही का स्वतःकडे, की ज्याच्या ज्याच्यामुळे आपण अपघाताने जन्माला आलो त्याच्याबद्दल आपण अभिमान बाळगून दुसऱ्याचा द्वेष करावा किंवा त्याला त्याच्याबाबत हिंसक व्हावं, असं मला वाटायचं. आणि ते माझं आजही मत आहे. मला असं वाटतं की खूप लोक काय करतात की या सगळ्याला उत्तर म्हणून धर्म बदलणे किंवा नास्तिक होणे किंवा अजून काही होणे हे करतात. मला असं वाटतं की हे सुद्धा एक विरोधी प्रेम आहे. म्हणजे कसं की एक अब्राहमनिक रिलिजन म्हणून म्हणजे काही लोक म्हणजे हिंदू आहे तो ख्रिश्चन झाला किंवा एक ख्रिश्चन आहे तो मी अशी अशी माणसं हरे राम हरे कृष्ण म्हणजे मग हिंदू झाले. हे असं आहे की नकारात्मक प्रेमच आहे. या आपल्या जन्मामुळे अपघात जो झालेला आहे, जन्माच्या वेळेला अपघात झालेला आहे, त्याच्याविषयी नकारात्मक प्रेम आहे. याविषयी माणसाच्या मनात विचारच काय यावा? कारण वैज्ञानिक प्रगतीनंतर आपल्याला सगळ्यांना लक्षात आलं की आपल्या कुणाचेही रक्तगट कुणाशीही जुळू शकतात, कोणताही अवयव दानानंतर कोणताही अवयव कोणालाही जुळू शकतो, कोणीही माणूस कोणत्याही माणसाच्या उपयोगी पडू शकतो. तहान लागली असताना आपण धर्म विचारून पाणी पिणारी असतील पण माणसं, मला माहीत नाही, पण आपण पिणार नाही. भूक लागल्यावर जे अन्न आपण खातो ते कुठच्या म्हणजे असं करणारी माणसं आहेत पण ती किती टक्के असतील? ते जाऊन किचनमध्ये बघून त्याची जात धर्म बघून असं आपण काही करतो का? असं काही करत नाही. आपल्या वाट्याला येणाऱ्या पंच्याण्णव टक्के शहाण्णव टक्के गोष्टी या सगळ्याशी संबंधित नसतात आणि या सगळ्याशी संबंधित असलेल्या ज्या चार पाच टक्के गोष्टी आहेत ह्या आपल्या मनावर कोणीतरी बिंबवलेल्या असतात, सांगितलेल्या असतात. मला बुद्धांची एक गोष्ट आठवते. बुद्धांना त्यांच्या शिष्यांनी विचारलं, म्हणजे त्यांच्या महापरिनिर्वाणाच्या वेळेला बुद्धांना विचारलं की भंदे देव आहे का नाही हे ने न सांगताच तुम्ही जातात. तर ते म्हणाले की पण हा प्रश्न तुला कोणी विचारला? तर तो म्हणाला हा मला प्रश्न आला आतून. त्यांचा शिष्य म्हणाला हा प्रश्न माझ्या, मला वाटतं तो शिष्य आनंद होता, माझ्या आतून आला. तर ते म्हणाले असा आतून प्रश्न हा येणं शक्य नाही. तो म्हणला कसं? तर म्हणे हा प्रश्नच नाहीये, देव आहे की नाही हा प्रश्न नाहीये. कारण जर तू जन्माला आल्यानंतर तुला एखाद्या बंद खोलीत ठेवलं असतं आणि आज तू माझ्या समोर असता तर हा प्रश्न विचारला असता का? तर हा बुचकळात पडला शिष्य. कारण याचे मुख्य कारण असं की देव ही संकल्पना किंवा धर्म ही संकल्पना कोणीतरी आपल्याला सांगितली तेव्हा कळली ना, तोपर्यंत आपल्याला कुठे माहिती होती. या विराट विश्वामध्ये निसर्ग हा देव होता एकेकाळी माणसाचा, जेव्हा आपण गुहेत राहत असो तेव्हा. मग त्यांनी प्रतिकं निर्माण केली, कारण अख्ख्या निसर्गाची पूजा करणं सूर्य शक्य नाही. मग सूर्याची पूजा सुरू केली, मग चंद्राची पूजा सुरू केली, मग वनांची पूजा सुरू केली, मग नदीची पूजा सुरू केली, अशी प्रतिकांची पूजा सुरू केली. तर देव ही संकल्पना कोणीतरी आपल्याला शिकवली किंवा आपल्या बेसिक इन्स्टिंक्ट मधल्या भीतीतनं निर्माण झाली. तर बुद्धांनी म्हटलं की तुला कोणीतरी शिकवलं नसतं तर तुला कळलं नसतं, तुला बंद खोलीत ठेवून माझ्यासमोर आज आणलं असतं तर तुम्हाला काय विचारलं असतं? देव आहे का असं विचारलं असतं का? देव आहे का? तर म्हणला नाही कदाचित, नाही कदाचित नाही, नाही म्हणाले. मग म्हणाले अस्तित्वगत प्रश्न म्हणजे आपल्या अस्तित्वाबरोबर येणारा प्रश्न नाही हा. मग अस्तित्वगत प्रश्न काय आहे? तर त्याच्यावर बुद्ध असं म्हणतात, अस्तित्वगत प्रश्न हा आहे की मी कोण आहे, कोहम, मी कोण आहे हा खरा प्रश्न आहे. मी कोण आहे याचा शोध घेताना जन्मापासून मृत्यूपर्यंत जगलेलं आयुष्य हे जात, धर्म, पंथ, नंतर उपजात, गोत्र या विहीन असतं. या सगळ्याचा मी कोण आहे याच्याशी काहीही संबंध नाही. मी कोण आहे याचा खरा अर्थ हा आहे की माझं प्रत्येकाचा पर्पज ऑफ लाईफ असतं. म्हणजे उदाहरणार्थ सुनील गावस्कर हे बॅट्समन होते, एक उत्कृष्ट बॅट्समन होते. त्यांना त्यांचा शोध लागला की ते पर्पज कशासाठी आहे त्यांच्या लाईफचं. त्याचा धर्माशी संबंध आहे, त्याचा पंथाशी संबंध आहे, त्याचा जातीशी संबंध आहे. किशोर कुमारना त्यांना गाता येतं, लताबाईंना गाता येतं, त्याचा शोध लागला. लताबाई हिंदुत्ववादी आहेत असं त्या सांगतात, पण लताबाईंच्या गाण्याचा हिंदुत्वाशी काय संबंध आहे? आणि लताबाईंना आज आपण नतमस्तक होतो किंवा त्यांना सुरांची मलिका म्हणतो, याचं कारण काय आहे? त्यांचा पर्पज ऑफ लाईफ गाणं, गळा. तर मानवी आयुष्यामध्ये, भौतिक जीवनामध्ये म्हणजे मटेरियल जीवनामध्ये आपण जे सर्वोत्कृष्ट करू शकतो, ज्यासाठी आपला जन्म झालेला आहे तो मी, त्याचा जीविकेमध्ये आपण काय करतो, म्हणजे गाणं किंवा क्रिकेट खेळणं किंवा उत्कृष्ट पुस्तकं लिहिणं, ही जीविकेतली जीविकेतलं पर्पज ऑफ लाईफ आहे. दुसरं एक पर्पज ऑफ लाईफ आहे ते म्हणजे आध्यात्मिक पर्पज ऑफ लाईफ. म्हणजे कसं की उद्दिष्ट जीवनाचं, म्हणजे मला शोध लागणं, म्हणजे माझा जन्म का झाला, मी मानवी आयुष्यात का आहे, मी या पृथ्वीवर का आलो, ही पृथ्वी काय आहे, हे अवकाश काय आहे, यामधून अनेक शास्त्रांची निर्मिती झाली. म्हणजे ॲस्ट्रोफिजिक्सची निर्मिती संपूर्ण जी आहे किंवा रॉकेट सायन्सची संपूर्ण निर्मिती जी आहे ती यातून निर्माण झालेली आहे. म्हणजे मानवी आयुष्यामध्ये बाह्य आणि आंतरिक शोध हे पर्पज ऑफ लाईफ किंवा कोहममधनं झालेले आहेत. ते कोणत्याही प्रकारच्या धर्म, जात, पंथ यांच्या शोधातून झालेले नाहीत. जात आणि धर्म हे कशातनं निर्माण झाले की एका विशिष्ट गटाने दुसऱ्या बहुसंख्य गटाला आपल्या ताब्यात ठेवण्याकरता किंवा त्यांच्याकडनं त्यांना मॅन्युप्युलेट करण्याकरता, त्यांच्याकडनं काम करून घेण्याकरता, त्यांना एक्सप्लॉइट करण्याकरता ज्या प्रकारची व्यवस्था उभी केली त्यातून धर्म, जात, पंथ, गोत्र हे सर्व काही निर्माण झालं. मग रोटी बेटी व्यवहार आले, मग नसलं आली, मग मोनार्की आली, मग राजेशाही आली, ती कोसळली, मग सत्ताधाऱ्यांचे वेगळे वर्ग आले, मग पुरोहितशाही आली, त्यांचे वर्ग आले. पुरोहितशाही एका धर्मात नाही, सगळ्या धर्मात आहे. जीसस क्राइस्ट हे एक एक महान पैगंबर होते, पण जीसस क्राइस्ट म्हणजे व्हॅटिकन सिटी नव्हे, जीसस क्राइस्ट म्हणजे पोप नव्हे, ती एक व्यवस्था आहे.
जीसस क्राइस्ट हे स्वतंत्र आहेत. त्यांनी स्वतःचा शोध घेण्याचा मार्ग बघितला, अवलंबला, त्यासाठी जे सर्वोच्च त्याग करावा लागतो तो त्यांनी केला. त्यांनी ख्रिश्चॅनिटीची स्थापना केलेली नाहीये, ती नंतर सेंट पॉल वगैरेंनी केली. जीसस क्राइस्टनी असं कुठेही म्हटलेलं नाहीये की अशी अशी म्हणा, हे हा ही गोष्ट आहे त्याची त्याला तुम्ही ख्रिश्चॅनिटी म्हणा. किंवा कोणीही कोणत्याही पैगंबराने जगण्याचा मार्ग तुम्हाला लिहून दिलेला आहे, जो जगण्याचा मार्ग तुम्हाला लिहून दिलेला आहे तो मार्ग तुम्ही त्या प्रकारचा मार्ग अवलंबणाऱ्या लोकांच्या आई वडिलांच्या पदरी जन्माला आला म्हणजे तुमचा होतो, यात अभिमान बाळगावा तुम्ही, असं काही आहे असं नाही. आणि त्या अभिमानापोटी तुम्ही इतरांचा द्वेष करावा, त्यांच्यावर राग करावा, त्यांचं रक्त वाहावं. खरं तर त्यामुळे या एका गोष्टीमुळे जगामधली सगळी युद्ध त्याच्यामुळे झालेली आहेत. पण असंही नाही, एकाच धर्मियांमध्ये दोन युद्ध अनेक झाले झालेली आहेत, अनेक दोन महायुद्ध सर्व ख्रिश्चन राष्ट्रांमध्ये झालेली आहेत. ही ही एक साधी गोष्ट. किंवा हिंदू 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 राजांमधल्या लढाया असंख्य मी सांगू शकतो, किंवा मुस्लिम राष्ट्रांमधल्या झालेल्या लढाया पण अनेक सांगू शकतो. त्यामुळे असा कोणताही नियम नाही ज्यामुळे या सगळ्याबाबत कोणताही अभिमान बाळगावा. अभिमान बाळगावा असा नाही, किंवा यामध्ये अशी कोणती तरी जन्मजात किंवा जेनेटिकली सॉलिडॅरिटी आहे अशातलाही भाग नाही, या युद्धांवरूनच दिसून येतं. किंवा स्वार्थाचे जेव्हा मार्ग निर्माण होतात तेव्हा या धर्म आणि जातीच्या भिंती बाजूला पडून स्वार्थाचे मार्ग अधिक विस्तृत आणि महामार्ग करण्याकडे माणसाचा कल असतो. उदाहरणार्थ, पैशाला जात नसते, पैसे खाण्याला धर्म नसतो, पैसे खाण्याला कोणत्याही प्रकारचा नीतिमूल्य नसतात. त्या आर्थिक हितसंबंध किंवा सत्तेचे हितसंबंध जर प्राप्त होत असतील किंवा मिळत असतील किंवा वाट निर्माण होत असेल तर हे सगळे बंद बाजूला सरतात. परंतु सकारात्मक गोष्टींसाठी हे सगळं बाजूला सरायला म्हणजे बाजूला करायला पाहिजे आपल्याला, असं मला नेहमी वाटतं. कारण याच्याबद्दल मी माझ्या लहानपणापासून मी अत्यंत कट्टर धर्मवादी, कट्टर जातवादी अशा मुलांबरोबर पण वाढलो. अशी मुलं पण माझ्या आजूबाजूला होती, अशी माणसं पण माझ्या आजूबाजूला होती. आता तर माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपपासून, मित्रमंडळींपासून असंख्य आहेत. पण त्यांच्याकडे बघताना त्यांच्याशी वाद घालावा असं मला वाटत नाही. याचं कारण हा एक आजार आहे असं मला वाटतं आणि यांना ट्रीटमेंट दिली पाहिजे असं वाटतं. कारण यांना एका मोठ्या एका ज्ञानशाखा उभी करून त्यातून यांचं ब्रेनवॉश नीट प्रकारे करण्याची गरज आहे की या प्रकारे धर्म, जात किंवा जन्माने जे तुम्हाला प्राप्त होतं त्यामुळे तुम्हाला अभिमान बाळगावं असं काहीही मिळत नाही. जन्माने सहावं बोट असतं काही लोकांना, त्याचा त्यांना रागही येत नाही किंवा अभिमानही वाटत नाही. काही लोक तर ठेवतात, काही लोक नाही ठेवत, ऑपरेट करायला बघतात. त्यामुळे कोणतीही गोष्ट या प्रकारे तुम्हाला मेहनत न करता मिळालेली आहे किंवा तुम्ही विशिष्ट प्रकारचं वैशिष्ट्य किंवा कौशल्य दाखवून मिळवलेलं नाही, त्याच्याबद्दल तरी कसला अभिमान? तुमच्या मनातली आग आणि त्याच्या शिवाय डायव्हर्सिटी म्हणजे जो जे वेगळ्या प्रकारची माणसं आहेत, वेगळ्या धर्माची माणसं आहेत, वेगळ्या जातीची माणसं आहेत, म्हणजे जगात असं असण्याचीच गरज नाही खरं तर, पण आता ती आहेत, तर त्यांच्याविषयी राग बाळगण्याचे पण काही गरज नाही. कारण जन्माने मला मिळालं तसं त्याला जन्माने मिळालंय, तर त्याच्यामध्ये माझाही दोष नाही किंवा माझाही गुण नाही तर त्याचाही दोष नाही आणि त्याचाही गुण नाही. हे माझंही कर्तृत्व नाही तर त्याचंही कर्तृत्व नाही. त्यामुळे आम्ही दोघांमध्ये वितुष्ट येण्याला हे कारण असू शकतं. हे म्हणजे काल्पनिक वाटतं, कधी कधी मला हे सरियल वाटतं, पण यावर अख्खं सत्ताकारण, अख्खं अर्थकारण, अर्थ जीवनमान, माणसांच्या खाण्याच्या पद्धतीवर हे सगळं, म्हणजे तुम्ही जात धर्म याच्यावर तुम्ही खाण्याच्या पद्धती ठरल्या, त्याच्यावर सगळ्याचा राग, लोभ आणि तुमचे व्हायलन्स, म्हणजे मी शाकाहारी आहे आणि इतर मनुष्य मांसाहारी आहे म्हणून मी त्याच्याबाबत हिंसात्मक कारवाई केली पाहिजे असं लोकांना वाटणं हा मुळातच शाकाहाराचा पराभव नाही का? आणि हिंदू धर्माचंच बोलायचं झालं तर दुसरा मनुष्य हा आपल्याहून वेगळा आहे, वेगळ्या धर्माचा, गोत्राचा, जातीचा काय जो का आहे असं मानणं हा अद्वैताचा पराभव आहे. म्हणजे स्वतःमध्येच एक पॅराडॉक्स असलेली जी गोष्ट आहे त्या गोष्टीने आज आपल्या मनाचा, आयुष्याचा, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीचा, आपल्या फेसबुकचा आणि आपला जो कब्जा घेतलेला आहे त्यापासून लवकरात लवकर आपण सगळ्यांनी मुक्त झालं पाहिजे असं मला मनापासून वाटलं. म्हणून मी आज हे मनातलं तुमच्याशी बोललो.